हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आजचा आपला ब्लॉग कसा आहे कसं नाही ते आपण नंतर व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर आता काय, गणपती गेले, सगळं झालं, आता आलं नवरात्री. 9 दिवस उपवास सगळ्यांना. आणि कोण कोण उपवास धरतं मला पण कमेंटमध्ये सांगा. आता नवरात्र गेल्यानंतर दिवाळी येते, नवरात्र दसरा, दसऱ्याला दिवाळी, म्हणजे सण ह्या वर्षी कसे पटापटा जातात ते कळत नाही. तर मी असं माझ्या आईला विचारलं, कसले पटापटा सण गेले? आई म्हणली, मग काही खाता पिता दिवस गेले का? हां म्हणलं, ते पण बरोबर, खाऊन पिऊनच दिवस गेले सगळे. तर मग काय म्हणता सगळी, तर सगळ्यांचा एकच प्रॉब्लेम होता की ताई तू खूप छान आहे, परत आयुष्य खूप छान जग, याची रेकॉर्डिंग टाकू नको आणि असल्या माणसाला काय फरक पडणार आहे. तर एक जणांची मला खूप छान कमेंट आवडली होती. आपण जी काल पोस्ट केली होती त्या पोस्टला त्यांनी खूप छान कमेंट केली. आणि ते म्हणजे असे ना अक्षय भाऊ, अक्षय भाऊंची दरवेळेसच कमेंट छान असते आपल्याला. ते कधी असं म्हणतच नाही की ताई तुझा व्हिडिओ घाण आला, काय आला. कारण आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो त्यावेळेस आपण डायरेक्टली काय असेल ते प्रूफ मांडतो आणि प्रूफशिवाय जग चालत नाही आहे. आणि प्रूफ दिले तरी जगाला प्रॉब्लेम आहे, नाही दिले तरी जगाला प्रॉब्लेम आहे. आणि लोक चांगलं पण राहून देणार नाही, वाईट राहिले तरी राहून देत नाही. तर आपण असंच एक कमेंट वाचूया. मंगला नवले म्हणून आहे, त्या ताईंनी खूप छान कमेंट केली ती. मोनिका, तू त्याला माफ केलं तर हा तो मूर्खपणा असेल. जेवढी लवकर त्याच्यापासून दूर होशील तेवढी सुखी राहशील. अशी लोकं खरं सुधरत नाही गं. खरं आहे मंगलाताई तुम्ही बोलले ते. कारण याला मी खूप वेळा चान्स दिला आणि खूप वेळा त्याला मी सांगितलं होतं की एकदा चूक झाली, दुसऱ्यांदा झाली, तिसऱ्यांदा झाली, आता विषय सोडून दे, झाल्या गेल्या गोष्टी गंगेला मिळाल्या. तुझा एक संसार आहे, मुलं आहे, बायको आहे. आणि काही आजकाल बघ, त्याला पण आईवडील नाही आहे, त्याला कुणाला द्यायचं पण नव्हतं, आपलंच कमवायचं होतं, आपल्याच लेकरांना बायकोला खर्च करायचा होता. बाकी याच्यामध्ये काही विषय नव्हता का लोकांकडे आपल्या लोकांचं कर्ज होतं, काय नव्हतं. त्यामुळे नाही कळालं त्याला गोष्टी. चला, देव आहे, देव त्याला बघन काय असेल ते. आणि अप्पू काळे भाविका ताई, नाही माहिती कोणाची आयडी आहे, त्यांनी पण खूप छान कमेंट केली. ताई तो नाटक करत आहे फक्त, त्याला कोणाचं काही पडलेलं नाही. येस, हे खरं वाक्य आहे. तो माझ्यासमोर नाटकच करतो, त्याला नाही लेकरांचं पडलेलं आहे, नाही त्याला बायकोचं पडलेलं आहे. तर हे वाक्य खरं आहे भाऊ. तो नाटक करतो, तो प्रत्येक लेडीजला फसवताना हेच नाटकं करतो, मलाच नाही.
एक जणांनी मला कमेंट केली की ताई, तुमचा काय विचार आहे? माझा काय नाही विचार आहे. चालली डिवोर्सची केस, डिवोर्स लवकरच घेते आणि त्याला डिवोर्स नको पाहिजे असून तर त्यांनी मला काय असेल ते माझं लेकरांचं काय असेल ते देऊन टाकावा आणि त्या बाईसोबत राहतोय, तिच्या संग आयुष्यभर त्यांनी घालवावा चांगले दिवस. पण जो मला त्रास दिला तिला तरी त्यांनी त्रास नाही द्यावा. आता ईश्वर भाऊ म्हणून आहे, त्यांनी एक छान कमेंट केली. मग मी आज तर जस्ट बघते त्यांची कमेंट. ताई, त्याला म्हणावा तू एवढं पुण्यवान नाहीस की लगेच मरायला. सर्व पापं फेडल्याशिवाय देव पण वर घेत नाही आणि घेणार पण नाही. सर्व फेड खालीच आहे. आत्ता तुझे पैसे घे, नाहीतर दागिने परत घे, मोकळे सोडू नको, हक्क तुझे आहे. यस, हे खरं वाक्य आहे भाऊ. तो पुण्यवंत नाही आहे आणि चांगल्या माणसाला मरण येतं. ज्यांनी पाप केलं त्याला लगेच मरण येत नाही. सगळी कर्माची फळं आहे. आता पहिलं होतं की पापं केले तरी काही नाही, पण आता असा विषय की पापं केलं तुम्हाला ती खालीच फेडायची आहेत, तसा देव पण तुम्हाला वर घेत नाही. आणि ते म्हणले पैसे घे, तर मी त्याला काय अपेक्षा जास्त केलेली नाही आहे. त्याला असं फक्त सांगितले की आमचे अधिकार असतील, हक्क असतील ते आमच्या आम्हाला देऊन टाक आणि तू दुसऱ्या बायको संग राहतोय, तिच्या संग आरामशीर राहू शकतो. तर राहिलं सोन्याचा विषय, तो भिकारी आहे हे सांगताना पण मला लाज वाटेल की तो खरंच भिकारी आहे. त्याला लाख रुपये पगार आहे, पण त्याचा लाख रुपये पगार कुठं जातो हे मला माहीत नाही. पण तो शेवटी शेवटी जेव्हा महिना संपत येतो तेव्हा तो लोकांक 500 आणि 1000 रुपये मागवतो. अशी तर त्याची लायकी आहे. अक्षय भाऊंची एक कमेंट होती, ताई सोमनाथ तुम्हाला म्हणतोय की पोरांना तुम्हाला भेटायचं आहे, मग भेट घ्या तुम्ही चौघजण परत एकत्र या आणि ससंतीचा बेत बघा. तर अक्षय भाऊ, तुम्हाला एक सांगायचं आहे की त्याला भेटायचं कारण काहीच नाही. त्याला भेटायचं म्हणलं तरी मी आत्ता भेटू शकते, पण विषय असा आहे की तो एवढा नीच व्यक्ती आहे ना, तो भेटला ना मला तो मारायला कमी नाही करणार आणि मुलांना पण मारायला कमी नाही करणार. तो काय म्हणणार, अशी इज्जत गेली तशी गेली, मेल्यावरच काय असेल ते बघू. आणि तो कोणत्या गोष्टीला घाबरत नाही. आज सोपी गोष्ट नाही घरी बाई घेऊन येणं, बाईला रूम घेऊन बाई संग राहणं, मला नागडे उघडे फोटो पाठवणं, ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहे. कारण आपण स्वतःच्या डोळ्याने बघतो. जेव्हा आपण कुठं काय कुणाचं पाहिलं तरी आपल्या अंगाला काटत, बाई कसला नालायक माणूस आहे, बायका परत विचार नाही आला का. तर ह्या गोष्टी मी सहन करते आहे, त्यामुळे मला नाही वाटत की एकत्र यावं आता. तर आणि आपण काय म्हणतो, एक सीमाताई म्हणून आहे, त्यांनी सांगितलं अशा बायकांना रस्ता घेऊन हाण्या पाहिजे. त्या बायका छिन्नालाच म्हणावं लागेल. आणि ती ससाने जी आहे ती खरंच धंदेवाली आहे, तर रंडी म्हणावं लागेल की एक तिला माहीत असून की दोन मुलं आहे त्याला, बायको आहे, तरी ती त्याला घेऊन राहते. हे तिच्या घरचे संसार दिसतात ते. आणि राहिला विषय सोमनाथ दरगुडेचा, तर सोमनाथ दरगुडे एक नंबरचा छपरी माणूस आहे, तो पण धंदेवालाच म्हणावं लागेल. त्याला प्रत्येक वेळी नवीन बाई लागते. आता पाहूया आपण किती दिवस त्या ससाने राहतोय. आता 4 रोज झाली ससाने सोबत राहतोय, अजून किती वर्ष राहतोय कळेना आपल्याला. एक संदीप भाऊ म्हणून एकत्र एकदा एकत्र या बघा जुळतं काय. आता तर मी त्याच्यासोबत राहिले ना, तो माझा मर्डर करायला पण कमी नाही करणार. ताई तू हुशार असेल, एखादा छोटा उद्योगधंदा, दरगुडेचं टेन्शन घेऊ नको, ती बाई सोडून जाईल. <clears throat> हो प्रकाश भाऊ, मी हुशार तर आहेच आहे. मी हुशार असल्याशिवाय इतके दिवस मार नाही खाल्ला का? त्याचा मार का खाल्ला का ते कुठेतरी इज्जत आहे, सन्मान आहे म्हणून. उद्योगधंदा चालू करायला खिशात मनी लागतात. तर मी कुठं काय कमवत नाही आहे, मी घरी असते, दोन्ही मुलं मीच आईवडिलांच्या जीवावर खाते आहे. सोमनाथ दरगुडेची दोन्ही मुलं मी आईवडिलांच्या जीवावर जगविते आहे. तर मी उद्योगधंदा करायला पैसा लागतो, तो पैसा आपल्याकडे नाही आहे. जोवर मुलं मोठी होत नाही तोवर काहीच करू शकत नाही मी. आणि त्याचं टेन्शन, त्याचं त्या भंगाराचं टेन्शन मी आता काहीच घेत नाही. पहिलं लई टेन्शन घेतलं, तो भंगारात जमा आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊन फायदाच नाही आहे. आणि ती बाई सोडून जाईन, ती बाई सोडून जाऊ शकत नाही, कारण तीच धंदेवाली आहे. तिच्या आईबापाचं भावाचं पोट याच्या जीवावर चालले, त्यामुळे विषयच नाही. आता आपण त्यांनी तुम्ही मला म्हणता ना एकदा चान्स दे, चान्स पण देऊन बघायचं होतं, पण नको नंतर म्हणलं, कारण त्यांनी आपल्याला खूप घाण कमेंट केलेले आहे, मेसेज केला आहे, टेक्स्ट मेसेज. आपण त्याचे मेसेज आता स्क्रीनवर लावू, तुम्ही ते मेसेज वाचा आणि काय असेल तर रिप्लाय द्या. जसं आपण त्याला म्हणलो होतो की कोणी तुम्ही नाही ओळखलं, त्यांनी नवीन नंबरवरून मला मेसेज केला होता. तर त्याने मला मेसेज केला आहे, सगळं तुझं आहे आणि बोललो पोरांची आठवण आली, चूक असेल माझी पण तुझी काहीच नाही का, स्वतःच्या पोरांसंग बोलून देत नाही. मी याला का बोलून द्यायचं स्वतःच्या पोरांसंग? याला 5 वर्ष पोरांची आठवण आली का? जेव्हा मुलगा ॲडमिट होता तेव्हा याने फोन केला का नाही केला? मी त्याला मेसेज केला होता, नवीन नंबर होता, मी काय ओळखलं नाही. कोण सगळं माझं आहे, माझंच राहणार. नवरा पण, नवऱ्याला पण मोनिका याची बायको आहे असं कोण लोक ओळखतात हे. आणि पोरांची आठवण कधी आली नाही येऊ शकत.
ह्या मी कमेंट केलेलं आहे, चूक आहे माझी मोठी आहे, एकदा ते 100 वेळा चुकी केली. ह्या मी कमेंट केल्या होत्या. नंतर त्याचे मेसेज आले मला, मी लेकरांसंग बोलायला पण केला होता, तू बोलून देत नाही, कोर्टात होईल सारं जे काही असेल ते, लेकरं माझी आहे, तुझ्याशी माझा काही संबंध नाही, तू एवढं वाटोळं करून तुझ्यासंग कोण राहणार आहे, दारू पिलो आली लेकरांची आठवण म्हणून कॉल केला, तू बोलून नाही देत मग कशाला डोकं खराब करते, मला तुझी गरज नाही, रंड्या भोकाची कुत्री जवळे साऱ्या दुनियेची, असं मला मेसेज करतो. आणि जवळ तो हाच लोकाला तू ये, माझा संबंध फक्त माझ्या पोरांशी, तुझ्यासोबत नाही, कळलं ना. मी म्हणलं कोण पोरं? तो म्हणतो माझी लेकरं. जेव्हा मी म्हणलं कोणाची, तेव्हा तो म्हणतो कोर्टातून घेईन मी माझी लेकरं, कोण तो सॉरी मी म्हणलं. तेव्हा तो म्हणतोय तू कॉल केला तर माझ्या लेकरांसंग बोलून देत नाही, मग काय करायचं मी, मग काय करायचं, हाय धंदा करायचा तू चांगलाच, नाही ओळखलं कोर्ट आहे ना, सॉरी जाकी, मला तू नको, तुझ्यासाठी सारं केलं पण काय फायदा, हातापाया पडलो चुकलो तरी पण तुला लाज नाही, तुझ्यासोबत नातं लावायची माझी इच्छा नाही. काय म्हणतो मी लेकरांसंग बोलायला फोन केला, तुला इतके दिवस पोरं आठवली नाही का? लेकरं माझी, लेकरं तुझी, मग तुला यांचे पोरांचा खर्च पाणी उचलता येत नाही, फक्त लेकरं तुझी तेवढं सांगतो. आणि कोर्टातून कोर्ट पण कसं देईन, कारण मी सांभाळते मुलं, डिलिव्हरीचा खर्च माझ्या आईवडिलांनी केला, 5 वर्ष झाली लेकरं सांभाळते, त्यांचं दुखणं पाणी सगळं आम्ही बघतोय, आणि तो आता सांगतो लेकरं तुझी. आणि दारू पिल्यावर तुला बरी लेकरांची आठवण झाली रे बेवडे, तिकडं आई घालतो, तिकडं राहतो ड्युटीवरती, तेव्हा नाही तुला तुझ्या लेकरांची आठवण येत, जवळ आहे इकडं आलं तुला लेकरांची आठवण झाली का तुझ्या बायको कद्या, मला तुझी गरज नाही. आणि मला कुठं तुझी गरज आहे, मला म्हणतो रंड्या बोकाचे कुत्रे, तू किती शान आहे. अरे मी तरी माझ्या आईबापाच्या घरात राहते, बाहेर हिंडत नाही तुझ्यासारखी, तू तर बाहेर घेऊन राहतो, आणि तू अख्ख्या गावाला जाऊलाय, मी नाही जाऊले, मला गरज पण नाही जावायची पोरांसाठी. पोरांसंग तुला कधी लाईफमध्ये बोलून पण देऊ शकत नाही, आणि पोरांसंग तुझ्यासोबत माझा काही संबंध नाही, मला पण तुझ्यासोबत काही संबंध नाही, तुझ्यासोबत नातं लावायची इच्छा नाही.
दोन्ही जायचे काय लावू?
अरे बेवड्या सोमनाथ दरगुडे, तुझ्याशी मीच नातं ठेवलं नाही, थांबा की जरा, तुझ्याशी मीच नातं ठेवलं नाही, नाही मी टिकली लावत नाही, माझ्या गळ्यात आहे नाही, माझ्या पायात आहे, माझ्या काही संबंध नाही तुझ्याशी.
काही नका करू. तू केली का?
चला मग सगळ्यांनी मेसेज वाचलेले, काय असेल ते मला तुम्ही तुमच्या कमेंट करा, बोलू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय. आणि तुम्हाला काय वाटलं काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि दुसरा ब्लॉग तुम्हाला कोणता हवा आहे कसा हवा आहे मला सगळ्यांनी सांगा. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.